Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
शहरात योग निसर्गोपचार पदविका प्रशिक्षण शिबिराला महिलांसह युवतींचा उत्स्फूर्त प्रतिसाद. जीवन निरोगी आणि आनंददायी बनविण्यासाठी निसर्गोपचार आणि योग सर्वोत्तम पर्याय. डॉक्टर हेमांगिनी पोतनीस, डॉक्टर हेमा सेलोत. टिळक महाराष्ट्र विद्यापीठ पुणे संचलित आरोग्यवर्धिनी योग निसर्गोपचार संस्थेच्या वतीने घेण्यात आलेल्या योग निसर्गोपचार पदविका प्रशिक्षण शिबिराचे प्रमाणपत्र वितरण करण्यात आले. या प्रशिक्षण शिबिरास महिलांसह युवतींचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळाला. या कार्यक्रमासाठी डॉक्टर हेमांगिनी पोतनीस, डॉक्टर हेमा सेलोत, आरोग्याधिकारी doctor Vikram Panchambal, doctor Padmakar Raswe, doctor Ganesh Tanpure, Varsha Jhavar, doctor Aishwarya Shah Devi, doctor Sakshi Mehtani, doctor Shubhi Agarwal, doctor Bharti Daulatani, Anil Meher, Shukla Muttha आदींसह प्रशिक्षणार्थी महिला आणि युवती मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. प्रतिनिधी Azhar Sayyad, Nagar news twenty four, Ahmednagar.
नमस्कार, मी डॉक्टर ऐश्वर्या शहा देवी, नॅचरोपॅथिस्ट आहे आणि आज आपण इथे का जमलेलो आहोत तर आरोग्यवर्धिनी योग निसर्गोपचार संस्था जी आहे त्याची मी कार्यरत आहे. डॉक्टर हेमांगिनी पोतनीस मॅडम आणि डॉक्टर हेमा सेलत मॅडम आणि बाकीचे जे काही आमच्या सदस्य आहेत या मिळून आम्ही दरवर्षी जो जे कोर्सेस घेतो त्या कोर्सेसमध्ये आम्ही विद्यार्थ्यांना डिप्लोमा कोर्सेस असतात त्या कोर्सेसमध्ये विद्यार्थ्यांना आम्ही प्रमाणपत्र देतो. तर त्याची दोन दिवसाची कार्यशाळा म्हणजे शिबिर पण असतं त्यामध्ये की तुम्हाला वेगवेगळे मसाज थेरपी किंवा तुम्हाला निसर्गोपचारामधून म्हणजे निसर्गातून फूडमधून तुम्हाला तुमचा आजार कशा प्रकारे बरा करू शकतो ते आपण ह्यामध्ये सांगत असतो. तर काल जो एक सेशन झाला त्यामध्ये डॉक्टर जे तनपुरे आहेत त्यांनी मसाज थेरपी यामध्ये शिकवली आणि आज जे आता डॉक्टर वर्षा झंवर म्हणून आहेत, कोपरगावच्या पॅथॉलॉजिस्ट आहेत, त्या फूड रेसिपी सगळ्या दाखवत आहेत की लिंबू पाणी, लिंबू मध पिल्याने किंवा पायनॅपलचा ज्यूस पिल्याने तुम्ही तुमचं आरोग्य कसं सुधाराल, दैनंदिन जीवनातून तुम्ही तुमचं आरोग्य कसं सुधाराल की अँटीबायोटिक्स किंवा ॲलोपॅथी न घेता. आणि त्याचनंतर आज डॉक्टर पानसंभाळ आहेत, विक्रम पानसंभाळ, जे नगरमधले सिव्हिल सर्जन आहेत, त्यांच्या हस्ते डिप्लोमा ज्या विद्यार्थी झालेल्या आहेत, ज्या पासआउट झालेल्या आहेत आमच्या संस्थेतून, त्यांचं प्रमाणपत्र वाटपाचं हे कार्यक्रम आहे. त्यासाठी आम्ही इथे सगळे जमलेलो आहोत.
मी आरोग्यवर्धिनी योग निसर्गोपचार संस्थेची संचालिका हेमा सेलोत. आज diploma in naturopathy and yoga, M A yoga, B A yoga यांचा एक दोन दिवसीय शिबिर आम्ही या ठिकाणी ठेवलं होतं. या कॅम्पचा ठेवण्याचा उद्देश हाच होता की यांचे लेक्चर्स जे ऑनलाईन होतात, पण जेव्हा आम्ही ऑनलाईनमध्ये सांगतो की बार्लीचं सूप खूप चांगलं आहे, पण ते बिना मसाले बिना तिखट टाकता किती छान लागू शकतं. आरोग्याचे फायदे तर आम्ही ओरली सांगतोच त्यांना, पण कसं बनवायचं, भाजीवर झाकण कसं ठेवायचं, भाजी कशी धुवायची, कारण आमच्याकडे फूड हे मेडिसिन आहे, औषध आम्ही काहीच वापरत नाही नॅचरोपॅथीमध्ये. आहार हेच तुमचं औषध आहे. मग त्या प्रत्येक आहाराच्या वस्तूंचं औषधी उपयोग, जसं आता बिजोरा, गळलिंबू किंवा त्याला गोदड लिंबू असं म्हणतात, त्याने कितीतरी आजार आपण बरे करू शकतो. बेलफळ आहे, सध्या आपल्याला इतकं मिळतंय, कितीतरी पचनाचे त्रास आपण त्यांनी बरे करू शकतो. पण हे कसं घ्यायचं हे बऱ्याच लोकांना हे ऱ्हास होत चालले या वस्तू बऱ्याच, बेलपानं बेलफळं हे फक्त देवाला वाहण्यापुरते राहिलेले, पण देव ते का मागतोय, नारळाचं दूध का काढायचं, दूध आपल्याला प्युअर मिळत नाहीये, हे सगळ्या गोष्टी प्रॅक्टिकली व्हाव्या म्हणून हा मसाज, ॲक्युप्रेशर हे सगळं विद्यार्थ्यांना प्रॅक्टिकली समजावं म्हणून हा इंडोर दोन दिवसीय शिबिराचं आयोजन केलं गेलंय. यातनं विद्यार्थी चांगले घडतील आणि त्यांच्या त्यांच्या एरियात पुणा, बॉम्बे, नाशिक, चेन्नई, खूप लांब, बँगलोर, लांबून लांबून स्टुडंट या ठिकाणी आलेले आहेत. आणि ह्या एक स्टुडंट हा जाऊन त्याच्या एरियामध्ये, सपोज आता जामखेडची एक स्टुडंट आहे, ती इथून जाऊन अख्ख्या जामखेडपर्यंत हे पोहोचवू शकेल, हा त्या मागचा उद्देश आहे. म्हणून आम्ही तिला या ठिकाणी भरपूर तयार करतो. सगळ्या अँगलनी टेस्ट देणं, त्याच्यातले मल्टीव्हिटॅमिन सांगणं, त्याचे फायदे तोटे कुणाला, कारण जसं ॲलोपॅथीचे डॉक्टर औषध देतात त्यात पण काही हे असतं, तसं फूडमध्ये पण कोणत्या पेशंटला कोणतं औषध द्यायचं, कोणत्या आजारामध्ये कोणता शुद्धी आहार द्यायचा, हे खूप खूप अभ्यास करण्याची गोष्ट आहे. ती नॅचरोपॅथीमध्ये शिकवली जाते. आरोग्यवर्धिनी संस्था गेले पस्तीस वर्षापासून हा आटापिटा करतीये की लोकांपर्यंत आहार औषध पोहोचावं. आपल्याला कुठल्याच जास्त सत्तर टक्के आजारांमध्ये कुठल्याच औषधाची गरज पडत नाही. आपण जर आपली लाईफस्टाईल मॅनेज केली, आपला आहार मॅनेज केला, पंचभौतिक उपचाराची मदत घेतली, माती पाण्याचे उपचार घेतले तर आपल्याला खूप फायदे होऊ शकतात. याच उद्देशातनं ही सगळी कोर्सेस या ठिकाणी चालू केले गेलेली. मग हे नुसतं शिकवलं तर उपयोग आहे का? आता आज लोकांना पायावर पण उभं राहायचंय, अर्थार्जन पण करायचंय आणि खूप चांगल्या मार्गाने अर्थार्जन मुली यातनं करतात. त्याचं सिंपल उदाहरण आमच्या ऐश्वर्या आहे, तिने एक शॉप सुरू केलं द नॅचरो म्हणून, की लोकांना ह्या वस्तू अवेलेबल होत नाही, की बिना केमिकलचं कुठून आणायचं, साधं आवळा पावडर आहे ती पण घरी बनवायचा कंटाळा येतो. मग ह्या सगळ्या वस्तू आमच्या अनेक स्टुडंट असे डिटॉक्स पावडर हे सगळं त्या त्या शॉपमध्ये विक्रीला ठेवतात, जेणेकरून त्यांना अर्थार्जन पण होतं आणि लोकांपर्यंत या हेल्दी वस्तू आम्ही पोहोचवू शकतो. काही स्टुडंट मसाजिस्ट म्हणून काम करतात, काही आयुष विभागात योगतज्ञ म्हणून काम करतात, काही त्यांचे पर्सनल प्रॅक्टिस सुरू करतात, काही योगाचे क्लासेस घेतात. असं खूप या माध्यमातून आम्ही करू शकतो. आणि तुमच्या सगळ्या नगरकरांचं अनेक वर्षापासून सहकार्य आहेच या कार्याला. आपण सगळे मिळून सर्वांचे सुखद व्हावी अशी आरोग्य संपदा, व्हावे कल्याण सर्वांचे, कोणी दुःखी असू नये. माणूस दुःखी आज किती आहे, किती हॉस्पिटल्स आपण बघतो, किती लोक दुःखी, एक पर्सन आजारी पडला की अख्खी फॅमिली दुःखी आणि डिस्टर्ब होते. ते सगळं आपल्याला या औषधाच्या दुष्ट चक्रातनं लोकांना बाहेर काढायचंय. लोकांना औषध घ्यायची वेळच नाही आली पाहिजे असं लाईफस्टाईल शिकवायचंय. या आटापिटातनं आम्ही हे सगळं कार्य करतोय. धन्यवाद.
अ, नमस्कार, मी डॉक्टर विक्रम पानसंबळ. मी आज इथे आरोग्यवर्धिनी संस्थेमध्ये सर्टिफिकेट वितरणाचा जो कार्यक्रम होता, म्हणजे diploma in medit diploma in yoga and नॅचरोपॅथीचा जो कोर्स होता त्याच्या सर्टिफिकेट वितरणासाठी आलो होतो. इथे आल्यावर मला बऱ्याचशा गोष्टी अ, बघायला मिळाल्या की आज योगाची समाजाला खूप गरज आहे आणि याच्यातून आपण बऱ्याचशा जे काही अ, सध्याच्या ज्या डिझिजेस आहेत, जे आजार आहेत, त्याच्यावर आपण योगा थ्रू किंवा नॅचरोपॅथी थ्रू बऱ्याचशा आजारांवर मात मिळू शकतो. नो डाऊट ॲलोपॅथीचा उपचार घेणं गरजेचंच आहे, पण योगा अँड नॅचरोपॅथीनी आपण अ, थोडंसं त्यांना अ, त्यांच्या पॉझिटिव्ह लाईफस्टाईलमध्ये आणू शकतो, त्यांची लाईफस्टाईलमध्ये पॉझिटिव्ह चेंजेस आणू शकतो, त्याच्यानंतर त्यांचं माइंडसेट बदलू शकतो आणि एक दैनंदिन जीवन चांगलं करण्यासाठी अ, हा जो संस्थेचा उपक्रम आहे हा अत्यंत चांगला आहे आणि अ, लोकांपर्यंत पोहोचवावा या संस्थेनी, एवढीच माझी एक अपेक्षा आहे.
नमस्ते, मैं डॉक्टर साक्षी मेहतानी हूँ और हम आज यहाँ पे आरोग्यवर्धिनी संस्था के थ्रू आए थे सर्टिफिकेट डिस्ट्रीब्यूशन फंक्शन के लिए और मैं ये संस्था से तीन साल से जुड़ी हुई हूँ। यहाँ पे हम नेचुरोपैथी के सारे ट्रीटमेंट्स देते हैं और मैं खुद एक योगा ट्रेनर भी हूँ सर्टिफाइड और मैं नेचुरोपैथी के skin care and hair care products भी बनाती हूँ, वो भी सब नेचुरल बेस्ड।
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.